ओ हो हो हो, एक भारी गोष्ट ही झालेली आहे की आपल्याला इलेक्ट्रिक, आपल्या अंकलला मराठी पण बोलता येते. अंकल बोल के दिखा मराठी में कुछ तो काहीतरी सांगा. आणि इकडे आली ना ट्रेन, नव्वद टक्के जे पॅसेंजर होते आमच्या डब्यातले ते सगळे खाली झाले. विषय असा आहे की आपल्या जैसलमेर गाडीचं तिकीट काढायला आम्ही रांगेत गेलेलो, पण खूप गर्दी असल्यामुळे स्टेशनच्या एवढा लांब जाऊन आम्हाला ऑनलाईन तिकीट काढावी लागली आणि एकाचं तिकीट आम्हाला एकशे पंचवीस रुपये पडलं आहे जैसलमेरपर्यंत जोधपूरपासून. आता फटाफट एंटर करूया, कारण की आपली ट्रेन आता एक नंबर प्लॅटफॉर्मवरती येत आहे. परत पळापळी होते, कारण की आम्हाला अगोदर वाटलेलं एक नंबरवरती येणार, आता अनाऊन्समेंट झालं की गाडी तीन नंबरवरती येणार आहे. सकाळी सकाळी फुल जॉगिंग होते एवढ्या भर थंडीमध्ये. चलो भाई, आता जाई ब्रिज मार. हालत खराब झाली सकाळी सकाळीच. अगोदर माहीत पडलं, म्हणजे इंडिकेटरमध्ये दाखवलं आम्हाला मोबाईलमध्ये एक नंबरवरती येणार आहे, मग एक नंबरच्या पहिल्या डब्यापर्यंत आम्ही पोचलेलो. तिथे गेल्यावर माहीत पडलं अनाऊन्समेंट झाली की गाडी तीन नंबरवरती येणार आहे. अजून तरी काय आली नाही आहे, त्यामुळे टेन्शन नाही. आपण चालत चालत जातो पहिल्या डब्यापर्यंत, कारण की ह्या ट्रेनला जनरल डबा फक्त पुढे आणि एक मागे आहे. फक्त two zero four nine two Sabarmati Jaisalmer express आता प्लॅटफॉर्मवरती लागत आहे. तुम्ही समोर बघू शकता. भाई इंजिन का आवाज सुन, इंजिन का आवाज सुन. ओ हो हो हो, एक भारी गोष्ट ही झालेली आहे की आपल्याला इलेक्ट्रिक इंजिन बघायला नाही भेटत आहे, तर डिझेल इंजिन आपण जाणार आहोत डब्ल्यू डी पी फोर डीच्या इंजिननी, कारण की इकडून आवाजानेच कळलेलं आहे. खूप मजा येणार आता या जर्नीला. अजून गर्दी तर खूप दिसत आहे जनरल डब्यासाठी, हरकत नाही, चढना तो है भाई, देखते ना. अरे थोडा आगे आजा. खाली है ट्रेन, खाली है, टेंशन नहीं है, आराम से आराम से आराम से मिलेगी ना. <laughs> हाँ, काय टेन्शन नाही आहे आपल्याला, काय घाई करायची गरज पण नाही, कारण की ट्रेन अजून पूर्णपणे खाली आहे. पूर्णपणे नाही म्हणजे हे काय पब्लिक चढते आता. <laughs> अरे वा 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 वा, सुबह सुबह सबसे अच्छा काम किया बंटा, वो भी आपातकालीन खिड़की पकड़ के. बहुत बहुत धन्यवाद आपका. हाँ हाँ, आता तर आता चार चांद लागणार आहे आपल्याला. आपातकालीन खिडकी पण भेटली आहे, डब्ल्यू डी बी फोर डीचा इंजिन पण भेटला आहे. क्या बात आहे. <laughs> आता वाजले सकाळचे साडेसहा. सीट आपल्याला भेटलेली आहे आणि या ट्रेनचा इथं यायचं यायचा जो टायमिंग होता तो सहा वाजून दहा मिनिटाचा होता. वीस मिनिटं ट्रेन लेट आलेली आणि इकडे याचा दहा मिनिटाचा स्टॉप आहे, म्हणजे सहा चाळीसपर्यंत ही ट्रेन इथून सुटून जाईल. तर आपल्या ट्रेननी हॉर्न दिलेला आहे सुटण्यासाठी सहा वाजून बेचाळीस मिनिटाला. तर आपल्या सूर्यनगरी एक्सप्रेसला आपण करूया bye bye.
Is train number two zero four nine two from to Jaisalmer via Phalodi is arriving shortly on platform number one. Thank you.
जोधपूरवरून फक्त दोन किलोमीटरचा डिस्टन्स कव्हर करून आपली ट्रेन आता पोहोचली रायकाबाग पॅलेस जंक्शनला. आणि याला जंक्शन यासाठी बोलतात कारण की इकडून एक लाईन जाते जयपूर साईडला आणि दुसरी लाईन जाते जैसलमेर साईडला, जिथून आपण आता जाणार आहोत. तसं मग इथं जास्त हॉल्ट नाही, फक्त एक दोन मिनिटच ट्रेन थांबणार आहे. चला आतमध्ये जाऊया. गेल्या पाच मिनिटापासून आपली ट्रेन मारवाड मथेनिया या स्टेशनवरती थांबलेली आहे, कारण की इकडे सिंगल ट्रॅक आहे आणि सिंगल ट्रॅकमुळे मे बी सिग्नल लागलेला आहे ट्रेनला. तर आता बघूया कोणती ट्रेन समोरून पास होणार आहे.
आता आपली ट्रेन ओसिया येथे लागत आहे प्लॅटफॉर्मवरती. तर आपले अंकल ओसियाबद्दल सांगतील काहीतरी.
होशिया यहाँ सच्चाई माता का मंदिर प्रसिद्ध है. सच्चाई माता के मंदिर में बहुत तरह के यात्री और बड़े लोगों की कुल देवी है, उसमें सभी लोग आते हैं और नवरात्रि में बहुत बड़ी भीड़ लगती है. जत्रा बोल
हां हां हां. आणि आपल्या अंकलला मराठी पण बोलता येते. अंकल बोल के दिखा मराठी में कुछ तो काहीतरी सांगा.
हाँ, यहाँ पे सच्चाई नवरात्रा में सच्चाई माता का मेले का जत्रा लगता है. इथे ले भीड़ ये ले भीड़ होते, माता नाम से प्रसिद्ध आहे.
येते येते थोडी थोडी. <laughs> हा हो,
चला ठीक,
चला तुम्ही इकडे उतरणार आता?
येत येते इथे होतो
ओके,
आमचा इथे घर आहे समोर,
अच्छा, समोरच राहता.
हा जस्ट स्टेशन समोर आमचं घर.
चला, फक्त एका मिनिटात आपली ट्रेन सुटली.
जोधपूरवरून एकशे छत्तीस किलोमीटरचा डिस्टन्स कव्हर केल्यानंतर आपली ट्रेन आता आलेली आहे फलोडी जंक्शनला. फलोडी जंक्शनवरून दोन लाईन जातात, एक लाईन जाते बिकानेर साईडला आणि एक लाईन जाते जैसलमेर साईडला, जिकडून आपण आता जाणार आहोत. चला, हॉर्न दिला रेल्वेने.
ट्रेन में ट्रेन में भाई ये ड्यूटी बंद गया છે.
आता आपली ट्रेन पोचलेली आहे रामदेवरा स्टेशनला आणि इकडे आली ना ट्रेन, नव्वद टक्के जे पॅसेंजर होते आमच्या डब्यातले ते सगळे खाली झालेले आहेत. त्याचं रिझन पण एक आहे की इकडे जेवढे पॅसेंजर येतात ना उतरतात, ते इकडे एक प्रसिद्ध मंदिर आहे रामदेव बाबाचं करून, म्हणजे रामदेव बाबा आपले ते नाही, ते इकडे एक रामदेव बाबा करून प्रसिद्ध मंदिर आहे. दोन मिनटं थांबले, लगेच हॉर्न पण दिला ट्रेननी. तर त्या मंदिरासाठी जास्त करून जे भाविक लोक आहेत त्या स्टेशनवरती उतरतात. आता तुम्ही आतमधून डबा बघू शकता.
विषय असा आहे की आम्ही तेव्हापासून बघत होतो की डेझर्ट येईल, डेझर्ट येईल, पण रामदेवरा येईपर्यंत तरी आम्हाला काही डेझर्ट दिसला नाही. अजूनही ग्रीनरी दिसते आपल्याला. आतमध्ये पॅसेंजर्सला आम्ही विचारलेलं की डेझर्ट कधी येणार, तर त्यांनी बोलले ॲक्च्युअल जो डेझर्ट आहे तो पोखरण स्टेशनच्या नंतरला येणार. आता ह्याच्यानंतर येईल पोखरण आणि पोखरणच्या नंतरला जवळपास शंभर किलोमीटरपर्यंत या गाडीचा स्टॉप नाही आहे, तिथे आपल्याला डेझर्ट बघायला भेटणार. भारतीय रेल्वेमध्ये मोस्टली आपल्याला जनरल डब्यात पाय ठेवायला पण जागा नसते, पण सध्याला अशी परिस्थिती आहे ना, तिथं एक पॅसेंजर आहे, हा दोन, मी तीन आणि मागं अजून दोन आहे, असे म्हणून टोटल आम्ही एका डब्यात फक्त पाचच जण आहोत. अजून पोखरण यायचं बाकी आहे, तर आता अजून ट्रेन खाली होईल. जोधपूरवरून एकशे त्र्याण्णव किलोमीटरचा डिस्टन्स कव्हर केल्यानंतर आपली गाडी आता पोहोचलेली आहे पोखरण स्टेशनला. आणि या गाडीला इकडे यायचं होतं नऊ वाजून पन्नास मिनिटाला, आता वाजले सकाळचे दहा, म्हणजे फक्त दहा मिनिटं गाडी उशीर आहे. आणि पोखरणबद्दल जर बोललं गेलं तर भारतातलं सर्वात पहिलं न्यूक्लिअर टेस्टिंग जे आहे ते आज पोखरण गावामध्ये करण्यात आली होती. पोखरण स्टेशनला आपली ट्रेन जी आहे ती दहा ते पंधरा मिनिटं थांबणार आहे. त्याचं रिझन काय आहे की आपल्याला जे पुढचं इंजिन होतं ते आता काढण्यात आलेलं आहे. आता ते इंजिन रिव्हर्स जाणार आहे आणि तिकडे जाऊन लागणार, म्हणजे आपली ट्रेन इथून रिव्हर्स होणार आहे. त्यासाठी दहा ते पंधरा मिनिटाचा टाईम जाणार आहे. तर आता इंजिन येतं आपलं.
दे दे.
ये क्या कचौड़ी है?
कचौरी है, मिर्ची है.
अच्छा, मिर्ची का भजिया, ठीक है, ये दो दे दो और एक
हाँ. दो कचौरी और एक मिर्ची दे दो.
ज़्यादा तीखा अच्छा नहीं रहेगा. <laughs> दहा मिनटं थांबता थांबता वीस मिनटं थांबून आता आपली ट्रेन सुटलेली आहे पोखरण येथून. क्या हुआ भाई, रुका रहे हो क्या ट्रेन को? चढ़ गए भाई, आपका भाई चढ़ गए, टेंशन मत लो, रुकाओ मत ट्रेन को. <laughs> पोखरण येथून आपण कचोरी घेतलेली, त्याची आता टेस्ट करूया. ट्रेन आपली सुटलेली आहे. भाई पहिले देख कैसा टेस्ट है, खा के दिखाओ जरा पोखरण की कचोरी.
अच्छा.
अच्छा आहे. ट्वेंटी रुपीज एक पडली आम्हाला.
अलग है थोड़ा अपने इधर से.
अच्छा, अपने यहाँ से थोड़ा अलग टेस्ट है क्या? चहा बरोबर अंकल ने बोले थे अंदर ही मसाला भरा हुआ है. <laughs> टेस्ट चांगला आहे, बेस्ट आहे वीस रुपयामध्ये.
जोधपूर येथून तीनशे किलोमीटरचा डिस्टन्स कव्हर केल्यानंतर फायनली आपली ट्रेन तिचा शेवटचा हॉल्ट जैसलमेरला पोहोचलेली आहे. आणि आपल्या ट्रेनला इकडे यायचं होतं दुपारी बारा वाजता. आता वाजलेत बारा वाजून दहा मिनटं. जास्त उशीर नाही झाले, फक्त दहा मिनटं उशिरा ट्रेन आलेली आहे. ओव्हरऑल जर्नी एक्सपिरियन्सबद्दल जर बोललं गेलं तर फर्स्ट टाईम आम्ही असं म्हणजे वाळवंटातून प्रवास केलेला. हा भले मध्ये थोडे थोडे झाडं वगैरे होती, पण बोलतात ना वाळवंटाची जी खरी झलक असते ते आम्हाला इथूनच दिसलेली आहे. चला सगळ्यात अगोदर जाऊया इथून बाहेर. आणि आपलं जे हॉटेल पण आहे ते किल्ल्याजवळच आहे, जैसल जैसलमेर फोर्टच्या इकडे. तिथून दीड किलोमीटरच्या आसपास असेल. आणि थंडी एवढी मजबूत आहे ना, म्हणजे दुपारचे साडेबारा दहा म्हणजे बारा साडेबाराच्या टायमाला पण आहे ना इकडं तेराचं तापमान आहे. म्हणजे विचार करा थंडी किती आहे. त्यामुळे चालतच जाणार आहे. जरा कसं आहे हीट भेटली पाहिजे जरा बॉडीला. हे आपल्यासमोर जैसलमेर रेल्वे स्टेशनची जुनी बिल्डिंग आणि त्याच्या जस्ट बाजूला होते जैसलमेरची नवीन बिल्डिंग, काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, हा आहे आपल्यासमोर जैसलमेरचा रेल्वे स्टेशन आणि रेल्वे स्टेशनच्या समोर तुम्ही बघू शकता, झूम करून दाखवतो, जैसलमेरचा किल्ला आपल्याला दिसतो स्टेशनवरूनच त्या बाजूला. तर तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे, तिकडे आपलं हॉटेल पण आहे. त्याचबरोबर या व्हिडिओला आपण करूया इथंच एंड. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आता आपण लवकरच भेटू जैसलमेर फोर्टवरती. तोपर्यंत बोलायला लय प्रॉब्लेम होता थंडीमुळे.
बाय.
चला.